आज सकाळी भाजी आणायला मार्केटमध्ये गेलो तर ना खूप अशा फुलगोब्या होत्या, पूर्ण मार्केट पांढरं पांढरं दिसत होतं एवढ्या सगळ्या आणि खूप फ्रेश ताज्या ताज्या होत्या. म्हटलं चला आज याची भाजी बनवूया, कारण की खूप महिन्यांपासून फ्लावरची भाजी खाल्ली नव्हती. मला जेव्हापासून थायरॉईड झालं होतं तेव्हापासून फ्लावर घरामध्ये आणलाच नव्हता. तर खूप महिन्यांनंतर पहिल्यांदा फ्रेश फुलगोबीची मी आज भाजी बनवत आहे. म्हटलं रेसिपी देखील शूट करून घेऊया. तर या ठिकाणी फ्लावरला व्यवस्थित कट करून घेतलेले आहे. थोडे मोठे मोठेच फ्लावर्स ठेवलेले आहेत. मिठाच्या पाण्यामध्ये अर्धा तास बुडवून ठेवले होते. आता याला आपल्याला थोडंसं उकळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जे काही किडे वगैरे असतील, काही केमिकल लागलेलं असेल ते देखील निघून जाईल आणि किडे देखील मरून जातील. तर एक 5 ते 7 मिनटं फ्लावर छानपैकी उकळून घेतली पाण्यामध्ये, साईडला ठेवली. लगेचच गॅस पेटवला, कढाई ठेवली. आता ही फ्लावरची भाजी थोडीशी वेगळ्या पद्धतीने करणार आहे मी. तुम्ही या पद्धतीने करून बघा, तुम्हाला देखील नक्की आवडेल. नेहमीप्रमाणे आपलं मोहरीचं तेल टाकलेलं आहे. मोहरीचं तेल हे रिफाईंड ऑइलपेक्षा केव्हाही चांगलं, त्यामुळे मी मोहरीचं तेलच वापरायला सुरुवात केलेली आहे इकडे आल्यापासून. आता मोहरीच्या तेलाला थोडा कच्चा वास असतो, त्यामुळे तो जाण्यासाठी यामध्ये मीठ टाकायचं असतं, त्यामुळे त्याचा जो कच्चा वास असतो ना, उग्र वास असतो, तो निघून जातो. नंतर तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये आपण 2 मीडियम साईजचे बटाटे मी कापून घेतलेले होते ते टाकलेले आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि बटाटे आपल्याला तेलामध्ये छानपैकी गोल्डन होईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही अशा प्रकारे जेव्हा भाजी कराल ना त्यावेळेस बटाट्याची चव आणि फ्लावरची चव अप्रतिम येते आणि जे कोणी ही भाजी खात नसतील ना ती देखील भाजी आवडीने खायला सुरुवात करतील. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी बटाटे आपले छानपैकी गोल्डन झालेले आहेत. बटाटे काढून घेऊया आणि बटाट्यांचा जो गोल्डन सुगंध जो होता ना तो पूर्ण घरभरात पसरला होता, एवढा त्याचा खमंग असा वास येत होता बटाट्याचा. यावरती थोडंसं मीठ टाका आणि लहान मुलांना खायला द्या. फ्रेंच फ्राईजपेक्षा असं काहीतरी लहान मुलांना खायला दिलं तर घरच्या घरी बनलेलं असतं. तर या ठिकाणी आपले बटाटे छानपैकी तेलामध्ये फ्राय झालेले आहेत आणि आता याच तेलामध्ये जी आपण उकळून घेतलेली फ्लावर होती ती टाकायची आहे. तेव्हा थोडंसं केअरफुल, नाहीतर पूर्ण तेल जे आहे अंगावर उडू शकतं. तर मी गॅस स्लो केला आणि त्यानंतर फ्लावर टाकली. आता गॅस हाय करायचा आहे आणि फ्लावरला एक 5 मिनिटांसाठी हाय फ्लेमवरती व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. फ्लावर देखील थोडीशी गोल्डन व्हायला सुरुवात झाली की आता आपण फ्लावर काढून घेऊया. तर या ठिकाणी फ्लावर देखील झालेली आहे आणि त्याच ताटामध्ये मी फ्लावर देखील काढून घेत आहे. आणि तुम्ही बघू शकता बटाट्याचा कलर आणि फ्लावरचा कलर किती सुंदर आलेला आहे. आता सेम कढाईमध्ये मी थोडंसं तेल टाकत आहे. या भाजीला थोडंसं तेल जास्त लागतं, पण केव्हा तरी अशी भाजी केली ना की छान लागते. त्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत राई आणि जिरं. तर तेल गरम झालं की त्यामध्ये आपण राई जिरं टाकून घेऊया. राईमध्ये ना थोडेसे अख्खे धणे पडले होते, तर ते देखील मी असे वेचले नाही आहेत, ते देखील टाकलेले आहेत.
राई आणि जिरं चांगलं तडतडलं की यामध्ये मी लसूण कापून घेतलेला आहे आणि अद्रक कापून घेतलेली आहे. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आहेत आणि एक छोटासा अद्रकीचा तुकडा आहे तो कापून घेतलेला आहे, तो देखील टाकायचा आहे. हे देखील छानपैकी परतलं की यामध्ये टाकायचे आहेत कांदे. तर माझ्याकडे ना छोटे छोटे आकाराचे कांदे होते, त्यामुळे मी 5 ते 6 कांदे घेतलेले आहेत आणि एक अर्धा कांदा तसाच राहिला देखील होता कापायचा. तर मोठ्या आकाराचे कांदे असतील तर 2 देखील पुरेसे आहेत आणि मीडियम 3 पुरेसे आहेत. तर या ठिकाणी मी एक 5 ते 6 छोट्या आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहेत, ते देखील तेलामध्ये टाकून व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. म्हणजे कांदा जोपर्यंत भाजला जात नाही तोपर्यंत कांदा परतवून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी हिरवी मिरची टाकत आहे, लाल मिरची पावडरचा उपयोग नाही करणार, हिरव्या मिरचीचाच उपयोग करणार आहे. सो या ठिकाणी एक 4 ते 5 हिरव्या मिरच्या कापून टाकल्या आहेत. त्यानंतर काही सुके मसाले, तर एक मोठा चमचा धने पावडर, अर्धा चमचा चिकन मसाला, अर्धा चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हळद हे टाकून घ्यायचं आहे. आणि लगेचच 2 मीडियम साईजचे टमाटर मी या ठिकाणी कापून टाकलेले आहेत. तर या भाजीमध्ये ह्या एवढेच मसाले पडणार आहेत. आता टमाटर सॉफ्ट होण्यासाठी नेहमीप्रमाणे मिठाचा वापर करायचा आहे, म्हणजे टमाटर लगेच गळतात, सॉफ्ट होऊन जातात. थोडंसं पाणी टाकत आहे कारण की जे आपण मसाले टाकलेले आहेत ते मसाले कढईला खालून लागू नयेत किंवा करपू नयेत यासाठी. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून टमाटर सॉफ्ट होऊ द्यायचे आहेत आणि छानपैकी जेव्हा या मसाल्याला तेल सुटेल त्यानंतर यामध्ये आपल्याला ही भाजी टाकायची आहे. तर स्लो गॅसवरती एक 5 मिनिटांसाठी मी झाकण ठेवलं होतं आणि मसाला व्यवस्थित रेडी झालेला आहे. तेल देखील सुटायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपण बटाटा आणि फ्लावर टाकून घेऊया. तुम्ही मसाला जेवढा छान परताल तेलामध्ये तेवढ्या भाजीची टेस्ट जी आहे ना छान येते. जर मसाला तेलामध्ये व्यवस्थित परतलाच गेला नाही तर भाजीची टेस्ट देखील तेवढी येणार नाही. त्यामुळे मसाला तेलामध्ये व्यवस्थित परतलं जाणं खूप महत्त्वाचं आहे. आता आपण मसाल्यामध्ये फ्लावर आणि बटाटा मिक्स करून घेऊया. पूर्ण मसाला जो आहे फ्लावर आणि बटाट्याला छानपैकी असा कोट झाला पाहिजे. आणि जेव्हा आपण फ्लावर आणि बटाटा तळून घेतला होता ना त्यावेळेस तेल जे आहे त्याच्या आतपर्यंत मुरलं गेलेलं होतं, म्हणून ही भाजी व्हायला जास्त वेळ लागत नाही. फक्त फ्लावर शिजायला थोडासा वेळ जातो, त्याचे डंठल जे असतात ते शिजायला थोडासा वेळ जातो. आता यामध्ये ना मी गरम पाणी टाकणार आहे. तर केव्हाही मी कोणतीही भाजी करताना ना गरम पाण्याचा शक्यतो उपयोग करते, थंड पाणी फार कमी प्रमाणात वापरते. सो ज्या ताटामध्ये आपण फ्लावर आणि बटाटा काढून घेतला होता त्यामध्ये थोडंसं तेल बाकी होतं, म्हणून त्यामध्येच मी पाणी टाकलं आणि ते भाजीमध्ये टाकून घेतलं. आता थोडंसं पाणी मी अजून टाकणार आहे, म्हणजे फ्लावर जे आहे व्यवस्थित शिजायला मदत होईल, म्हणून थोडंसं पाणी मी अजून ॲड करत आहे. आता टाकून घेऊया चवीनुसार मीठ. तर ज्यावेळेस फ्लावर बॉईल केली होती त्यावेळेस मिठाचा उपयोग केला होता आणि ज्यावेळेस मी तेल टाकलं होतं त्यावेळेस देखील मिठाचा उपयोग केला होता. त्यामुळे बेतानेच यावेळेस मीठ टाकायचं आहे, नाहीतर मीठ भाजीमध्ये जास्त होऊ शकतं.
तर या ठिकाणी मीठ टाकून व्यवस्थित एक मिक्स द्यायचा आहे भाजीला आणि झाकण ठेवून भाजी छानपैकी शिजू द्यायची आहे. तर एक 10 मिनिटांनंतर बघा असं पाणी सुटेल. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची आहे भाजी, म्हणजे खालून कढईला लागता कामा नये. आणि पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि एक 10 मिनिटांनंतर आपली भाजी तयार आहे. पाणी पूर्ण आटू द्यायचं आहे तेव्हाच भाजीला टेस्ट चांगली येईल. आणि या ठिकाणी आपली बटाटा flower chi bhaji जी आहे ती रेडी आहे. बटाटा देखील व्यवस्थित शिजला गेलेला आहे आणि फ्लावर देखील व्यवस्थित शिजली गेलेली आहे. सो आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती खूप सारे रेसिपीचे व्हिडिओज, व्लॉग्स, अनबॉक्सिंगचे व्हिडिओज आहेत, नक्की भेट द्या, चेकआउट करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओ.